राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव आता जाहीर झालेले असून कोपरगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 4699 रुपयांचा दर मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं बाजारभावामध्ये मोठी वाढ त्या ठिकाणी प्रत्येक बाजार समितीमध्ये आता दिसून आली आहे. कोपरगाव समवेत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी सिल्लोड. आवक झाली आहे फक्त 2 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4300 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे बुलढाणा. आवक झाली बघा फक्त 15 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4575 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी तुळजापूर. आवक झाली बघा 70 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4600 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी कोपरगाव. आवक झाली बघा 48 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4646 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4699 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा फक्त 35 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3350 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बीड. आवक झाली बघा 5 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 4650 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी गेवराई बीड. आवक झाली बघा फक्त 2 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय गेवराई बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी गंगापूर. आवक झाली बघा 6 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात थोडी घसरणी या ठिकाणी आता दिसून आलेली आहे. पहा मित्र हो, पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक झाली बघा 4 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय परतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक झाली बघा 6 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4400 रुपये प्रति क्विंटल.